तर चला आज आपण बघूया मिसळ पावची रेसिपी. तर उसळ घेतली, ती व्यवस्थित धुवून घेतली आहे आणि एक ग्लास पाणी टाकून तिला एक ते दोन शिट्टी काढून घेतलेली आहे. म्हणजे जी मटकी आहे ती पूर्ण शिजवून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर जोपर्यंत उसळ जी आहे ती आपली शिजते तोपर्यंत म्हटलं कांदा आणि ते चिरून घेऊया आपण. तर इथे मी दोन छोटे साईजचे जे कांदे आहेत ते एकाचे चार किंवा सहा तुकडे अशा याने चिरून घेतलेले आहे. आणि कांदा आपण आता तव्यावर भाजून घेऊया. तर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि बदामी कलर येईपर्यंत कांदे जे आहेत ते भाजून घ्यायचे व्यवस्थित. आता कांदा जे आहे तो आपला भाजून झालेला आहे, तर कांदा काढून घ्यायचा आहे. आणि दोन टमाटे जे आहेत ते चिरलेले होते मी, तर तेही भाजून घेते थोडेसे. नाही भाजले तरी चालतील, पण थोडेसे मी जे आहे ते तेल टाकून पाच एक मिनटं जे आहे ते गरम करणार आहे, कारण त्यांचा जो कच्चापणा आहे तो जाण्यासाठी फक्त इतपत गरम करायचे किंवा भाजायचे आहे. तर आता जे टमाटे आहे तेही मी दोन ते तीन मिनटासाठी भाजून घेते.
तर इथे जे आहे ते टमाटा, कांदा, खोबरं चे भाजून झालेले आहे. त्यामध्ये मी थोडंसं आल्लाचे तुकडे घेतले आणि जे खसखस आहे ती घ्यायची आपल्यांना आणि तीळ घ्यायची, ती ज ढवळी तीळ जी असते ती घ्यायची आहे. आणि ते सोबत आपल्याला हे टमाटा आणि त्यांच्यासोबत ते पण बारीक करायचं आहे. तर इथे थोडेसे खडे मसाले घेतले मी. तर इथे घेतले लवंगा तीन आणि तीन काळे मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. तर हे पाच एक मिनटं वास येईपर्यंत जे आहे ते भाजायचे तव्यावर आणि या टमाटा आणि कांदा त्यांच्यासोबतच सगळं दळून घ्यायचं आहे. एक बारीक अशी पेस्ट करायची आहे. तर हे बघा इथे खसखस टाकते मी आणि त्यानंतरच तीळ पण टाकणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. तीळ टाकल्याने, तीळ आणि खसखस टाकल्याने खरंच खूप छान फ्लेवर येतो, एकदम हॉटेलसारखी टेस्ट लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की टाका जर तुम्ही ट्राय कराल तर रेसिपी. तर आता इथे कढाई ठेवले मी आणि तेल टा तेल जे आहे ते थोडं एक्स्ट्रा टाकायचं आहे, कारण आपल्याला तरी लागेल त्याच्यामुळं. तर तिथं तेलामध्ये टाकली मी मोहरीचा तडका दिला. त्यानंतर दोन तेजपानं, जिरे टाकले, कढीपत्ता टाकला आणि जी आपण ते पेस्ट केली होती ती टाकून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत तळून घ्यायची आहे, व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा हा जो मसाला आहे किंवा ही जी पेस्ट आहे तेल सोडेल तेव्हा काही बेसिक मसाले टाकायचे. म्हणजे आपले जे वर्षभर साठी केलेला आपण जो लाल तिखट असतो घरातला तर तो टाकायचा आहे. थोडीशी तरी येण्यासाठी तरीची मिरची टाकायची आहे, धना पावडर टाकायची आहे, हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळे. धना पावडर जी आहे ती थोडीशी एक्स्ट्रा टाका तुम्ही, म्हणजे टेस्ट छान येते. आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हा मसाला जो आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे जे आहे ते मसाला तेल सोडतंय. तर मग आत्ता जे आहे मी ती उकडलेली जी मठ आहे हे तर या हे टाकून घेते. तर.
तर इथे जी आहे ती आपली मिसळ शिजलेली आहे, पूर्णपणे तयार झालेली आहे. आणखीन पाच एक मिनटं आपण उकळून देऊया आणि सर्व करूया. तर इथे जी आहे ती आपली मिसळ पूर्ण तयार झाली आहे. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते. तर नक्की सांगा मला कमेंट करून की कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी. आणि नवीन कोणी असेल चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर इथे जे आहे ती मिसळ आता आपली सर्व होण्यासाठी तयार झालेली. तर ज्या पद्धतीने आपल्या हॉटेलमध्ये भेटते त्या पद्धतीने मी थोडासा सजवण्याचा ट्राय केलेला आहे. तर बारीक शेव ठेवलेली आहे आणि त्यावर थोडासा कांदा टाकलेला आहे आणि एक लिंबाची जी खाप असते, फोड असते, तर तीही ठेवलेली आहे. तर चवीला खूप छान लागते.